आता जाऊया छत्रपती संभाजीनगरमध्ये. तिकडे लोकसभा निवडणुकीच्या प्रचाराचा आजचा शेवटचा दिवस होता. शेवटच्या दिवशी प्रचारादरम्यान ठाकरे गट कमालीचा आक्रमक झाला होता. अंबादास दानवेंनी दारूच्या बाटल्या नाचवत संदीपान भुमरेंना डिवचलं. दुसरीकडे मनसे आणि ठाकरे गटाचे कार्यकर्ते समोरासमोर आले. शेवटच्या दिवशी संभाजीनगरमध्ये प्रचारात नेमकं काय घडलं ते पाहूया. संदीपान भुमरे संभाजीनगरमधून महायुतीचे उमेदवार आहेत. संदीपान भुमरेंची दारूची दुकानं असल्याचा आरोप विरोधकांनी नेहमीच केलाय. भुमरेंनीही ते वेळोवेळी मान्य केलंय. त्यामुळे ठाकरे गटाने निवडणुकीत हा मुद्दा उचलून धरलाय.
एकच मामा, एकच मामा, बोलो बोलो भुमरे साहब की.
बाबा, ही दारूची बाटली आहे. भुमरेंचा व्यवसाय दारू आहे. आम्ही दाखवतोय दारूचा व्यवसाय तुम्हाला चालतो का? तुम्हाला दारू पाहिजे का पाणी पाहिजे? हा आमचा संभाजीनगरकर जनतेला सवाल आहे. त्यांनी सांगितलं माझा व्यवसाय दारू विक्रीचा आहे, ही दारू चालती का विचारायचं आहे. पैठणची दारू संभाजीनगरात आणायची का, हा माझा प्रश्न आहे. म्हणून ही दारूची बाटली आहे.
पोलिसांनी दोघांनाही एकाच वेळी परवानगी दिली होती का वेगवेगळी वेळ होती?
ते मला नाही माहिती, ते टेक्निकल गोष्टी मला नाही माहिती.
एकमेकांच्या अंगावर धावून जाण्यापर्यंत वेळ का आली?
पोलिसांना विचारा, इथं कुठं पोलीस बंदोबस्त विचारा, पोलिसांची जबाबदारी आहे. पोलीसच नाही तर मी काय करू?
पण अशा पद्धतीचा तणाव योग्य आहे का?
नाही नाही, तणाव योग्य नाही. आम्ही थांबवतो कार्यकर्त्याला, पण आमच्यावर कधी बोट उचललं तर ते बोट तोडून टाकू, एवढं नक्की 100%.
अशा पद्धतीनं कार्यकर्ते
असं व्हायला नाही पाहिजे, असं व्हायला नाही पाहिजे. पण नेमकं काय झालं मला काही माहिती नाही, काय माहिती काहीच नाही ना.
तुमच्या बाजूला एक उमेदवार आहेत,
आता ते त्यांचा रॅली काढू राहिले, आपण आपली रॅली काढणार.
तुमच्या बाजूला प्रचार करतात एक उमेदवार अंबादास दानवे, तुम्हाला हिनवतात हातात दारूची बॉटल घेऊन.
अरे जाऊ दे, किती हिनून दे ना, दारूचा काय तीनदा तीनदा तेच विषय आला, झाला ते विषय काय
तुम्ही पाहू शकता की तिथे आता तुमच्या विरोधात प्रचार केला,
करू दे ना त्यांना, दाखवतो 4 तारखेला.
कार्यकर्ते एकमेकांच्या समोरासमोर आलेले पाहायला मिळाले.
नाही, आज आम्हाला दिवसला त्यांनी मुद्दाम, परवा मतदार आहे 8 दिवस मुद्दाम दिवसलं एकनाथ शिंदेनी आणि त्यांचा हे भुमरेनी यांनी मुद्दाम नाटक केलं. ते अजून एक बदमाश तो त्या ठिकाणी उभा आहे या म्हणतो तो म्हणजे अटकून त्या ठिकाणी भडकवण्याचं काम करतात. एकनाथ शिंदेनी भडकवण्याचं काम केलं. इथं 4 दिवस होता आणि त्याच्यानंतर हा भुमरे दारूवाला दारू पाजून पैसे वाटप करून आले.
कार्यकर्ते एकमेकांच्या अंगावर धावून जाण्यापर्यंत इथलं वातावरण
नाही, कार्यकर्ते धावून जाण्याचा प्रश्न येत नाही. शिवसेनेचे कार्यकर्ते हे प्रचंड संख्येने आलेले आहेत. त्यांच्याकडे कार्यकर्ते नसल्यामुळे त्यांचा हा संताप आहे आणि म्हणून त्यांना असं वाटतं की हे काय चाललंय.
अंबादास दानवे हातात बाटल्या घेऊन प्रचार.
त्यांना रात्री दारू प्यायची असेल म्हणून घेतली असेल, त्याच्यात आम्हाला काय घेणं देणं.
पैठणमधल्या एका सभेत भुमरेंनी दारूच्या दुकानाबद्दल एक वक्तव्य केलं होतं. भुमरेंच्या सभेत एक मद्यपी घोषणा देत होता, तेव्हा भुमरेंनी त्याला आपलाच गिऱ्हाईक असल्याचं म्हटलं होतं. तो व्हिडिओ देखील आता ठाकरे गटाने व्हायरल केलाय.
आता निवडणुका वैयक्तिक होऊ राहिल्या, यांच्याकडे विजन नाही. शांत राह, तू आमचंच गिऱ्हाईक आहे म्हणून असं बोलू राहिला. मी सांगितलं ना आमचं गिऱ्हाईक आहे, सत्कार ठेवू आपण. बामसाहेब खरं आहे ते सांगायला काय हरकत नाही, आमचे गिऱ्हाईक बरेच आहे.
संभाजीनगरमधल्या आजच्या रॅलीत एकीकडे दारूच्या बाटल्या दिसल्या तर दुसरीकडे मनसे आणि ठाकरे गटाचे कार्यकर्तेही आमने सामने आले. मनसेची रॅली शेजारी आल्यावर ठाकरे गटाने 200 रुपयांच्या नोटा नाचवल्या. मनसे आणि 200 अशा घोषणा देण्यात आल्या.
200, 200, 200, 200, 200.
अरे उठ दुपारी, घे सुपारी. दुपारी, दुपारी.
तुमच्या हातात पैसे काय? 200 रुपये का ठेवले?
ते मनसे म्हणतात घ्या 200, पैसे घेऊन सगळा प्रचार चालू आहे म्हणून पैसे देतो आम्ही पण त्यांना.
मनसे 200,
मनसे 200, 200 होऊन जातात.
आम्हाला काही फरक पडत नाही. आम्ही राजसाहेबांचे निष्ठावान शिवसैनिक आहोत आणि आम्ही प्रामाणिकपणे काम करतोय. आमचा विजय निश्चित आहे आणि येत्या 4 जूनला आम्ही विजयी झाल्यास तुम्हाला दिसून येईल.
संभाजीनगरची निवडणूक शिवसेनेच्या दोन गटांमध्ये होतीये. एका गटाला भाजप आणि मनसेचा पाठिंबा आहे, तर दुसऱ्या गटाला काँग्रेस आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादीची साथ आहे. आता 4 तारखेच्या निकालात शिवसेनेचा कुठला गट बाजी मारणार हेच पाहावं लागणार आहे. Krishna Kende, ABP Majha, Chhatrapati Sambhajinagar.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.